तर हे बघा, आम्हाला ऑफिसमध्ये नाश्ता दिला आहे. कुणालाही प्री इंटिमेट करताही डायरेक्ट अचानकच पूजा ठेवली. ॲक्च्युली आम्हाला वाटलं मंडेला पूजा ठेवली जाईल, पण आम्ही सॅटर्डेलाच पूजा ठेवली. तर मी थोडी लेट येणार होते, तर मी साडी घेऊन गेले. नंतर मग मी साडी घालून गेलेले. बाकी कोणच नाही, सगळे जुन्या कपड्यामध्ये दिसतात. तर बघा, जिलेबी फाफडा, ह्याच्यावरती काही जास्त मोठी पार्टी नसते. कधी कधी जेवण असायचं, पण ते पण सगळं आता बंद केलेलं आहे. असो, हे स्प्राईट पण आणलं होतं. आमचा मामा आहे आणि म्हणजे आमच्या ऑफिसचा सगळा स्टाफ आहे. आम्ही कोणाकोणाला काय काय बोलतो ते. आणि नंतर हे आमचं ऑफिस आहे. नंतर पूजा पण छान असे बघा फुलं वगैरे आणून मस्त आमची सुवर्ण मॅडम सगळं डेकोरेट करतात हे पूजेचं. आणि हे ऑफिस आहे. मग नंतर फटाफट सगळ्यांनी जुन्या कपड्यातच आम्ही पूर्ण स्टाफ दिसतोय बघा रेग्युलर कपड्यामध्ये. कोणीच नवीन कपडे घातले नाही, कारण की आम्हाला माहीतच नव्हते की आज पूजा अचानकच बॉम्ब फोडला गेला की आज पूजा ठेवली जाणार आहे आणि मंडेपासून सुट्टी आहे. आता हा माझा डेस्क आहे बघा, मला पण. आणि नेहमीप्रमाणे हा बघा बॉक्स दिलेला आम्हाला, हा पण फार लांबून आणला जातो. आणि नेहमीप्रमाणे मी हा ओपन केला आणि वॉचमॅनला वगैरे मिठाई दिलेली. माझ्या घरात हे कोणीसुद्धा खात नाही आहे. आणि तर हा होता आमची दिवाळीची. आम्हाला काय बोनस बिनस काय गिफ्ट बिफ्ट काय नसतं. तुम्हाला व्हिडिओ असल्यास.